मह्या माईच्या लुगड्याला चार चिंध्याचा पदर, माह्या माईच्या लुगड्याला चार चिंध्याचा पदर. विदर्भ खानदेश मराठवाडा, विदर्भ खानदेश मराठवाडा, कोकण माय मराठीचे प्रवेश द्वार. विदर्भ खानदेश मराठवाडा, कोकण माय मराठीचे प्रवेश द्वार. ज्ञानोबा तुकोबाची अभंग ओवी, ज्ञानोबा तुकोबाची अभंग ओवी, इथे रोज येते कानी. ज्ञानोबा तुकोबाची अभंग ओवी, इथे रोज येते कानी. भीमा गोदा चंद्रभागा, भीमा गोदा चंद्रभागा, इंद्रायणी गाते माय मराठीची गाणी, गाती माय मराठीची गाणी. विटेवरचा राजा पांडुरंग, विठेवरचा राजा पांडुरंग, एकदा खाली आला, एकदा खाली आला. वाळवंटातील, वाळवंटातील माय मराठीच्या भक्ती सागरात नाहून गेला. वाळवंटातील माय मराठीच्या भक्ती सागरात नाहून गेला. भक्त म्हणाला बा विठ्ठला, भक्त म्हणाला बा विठ्ठला, राग लोभ अहंकार चंद्रभागेत सोडतो. भक्त म्हणाला बा विठ्ठला, राग लोभ अहंकार चंद्रभागेत सोडतो. रसाळ मधाळ, रसाळ मधाळ माय मराठीला, रसाळ मधाळ माय मराठीचा ललाट टिळा मस्तकी लावतो. रसाळ मधाळ माय मराठीचा ललाट टिळा मस्तकी लावतो, मस्तकी लावतो, मस्तकी लावतो. धन्यवाद.